नमस्कार, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण katachi aamti ही रेसिपी बघणार आहोत. katachi aamti ही सर्वांच्या घरात वेगवेगळी बनते, थोडाफार काही बदल होत असतो, पण मी कशी बनवते ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर katachi aamti बनवण्यासाठी स सर्वात आधी आपल्याला जे आपण पुरणासाठी डाळ शिजवतो आणि त्याला ह्याप्रमाणे चाळणीत नितरल्यानंतर खाली जे पाणी निघतं त्याला कट असं म्हणतात, त्यासाठी याला katachi aamti नाव दिलं गेलेलं आहे. त्यासाठी आपण थोडीशी ह्याप्रमाणे डाळसुद्धा काढून घ्यायची. ही डाळ आपण या कटात मिक्सरमध्ये ग्राइंड करून मग घालणार आहोत, जे करून आपली आमटी ही घट्ट होईल त्यासाठी. बघा, इथं मी एक लोखंडाचा तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये याप्रमाणे बारीक केलेली कांद्याची करप भाजून घ्यायची. पण याला भाजत असताना तेल वगैरे काही घालायचं नाही, याला असंच आपण भाजायचे आहे. कांदे इथपर्यंत आपण भाजायचे आहेत. आता मी याला एक प्लेटमध्ये काढून घेणार आहे. नंतर बघा, त्याच तव्यामध्ये मी सुकं खोबरं, आलं आणि लसूणचे काप आणि दोन तीन हिरव्या मिरच्या हे सुद्धा त्याचप्रमाणे भाजून घेणार आहे. हे बघा, आपलं खोबरं वगैरे पण व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता याला पण मी ज्या ताटात कांदे काढलेले आहेत त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर त्याच तव्यात मी धनेसुद्धा भाजून घेत आहे. तुम्ही धना पावडरसुद्धा घालू शकता, पण ह्याप्रमाणे धना भाजून घातला तर आपली जी आमटी असते कटाची तिला एकदम भारी असा चव येतो. त्यासाठी आता आपले धनेसुद्धा भाजले गेलेले आहेत, ते सुद्धा त्याच ताटात मी काढून घेणार आहे. आणि हा मसाला पूर्णपणे थंड झाला की त्यानंतरच त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं. त्याला ग्राइंड करत असताना पाणी वगैरे जास्ती घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालून त्याला एकदम स्मूथ असं ग्राइंड करायचं आहे. तर आमटीचा मसाला ग्राइंड करण्याआधी आपण जी डाळ काढलेली होती ती डाळ आधी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. हे बघा, जी डाळ आपण मिक्सरमध्ये ग्राइंड केली ते आपण जे कटाचं पाणी काढलेलं होतं त्यामध्ये ह्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं, जे करून आपली आमटी थोडी घटसर अशी होईल त्यासाठी. बघा, त्यानंतर आपला मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे, त्यालासुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात घेऊन घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्यात थोडंसंच पाणी घालायचं आणि त्याला एकदम स्मूथ असं पेस्ट तयार करून घ्यायचं. तर बघा, इथं आमटीसाठी आपलं वाटण एकदम स्मूथ असं तयार झालेलं आहे. तर आता आपण आमटीला फोडणी देऊन देऊया. त्यानंतर बघा, मी इथं एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तीन ते चार पड्या असं तेल घालायचं. आमटीसाठी थोडं तेल जास्तीचंच लागतं, कारण हिला वरती छान अशी तरी येते.
तेव्हाच ती आमटी खायची मजा पण येते त्यासाठी. तर बघा, तेल एकदम छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक तेजपत्ता कट करून घातलेला आहे आणि दोन ते तीन कढीपत्ताचे पाने घातलेले आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते घालायचं आणि या वाटणला आपण व्यवस्थित तेलमध्ये परतवायचे आहे. जोपर्यंत या वाटणचा कलर बदलत नाही तोपर्यंत त्याला परतवत राहायचे आहे. बघा, आपला मसाला व्यवस्थित परतवलेला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण आपले सुके मसाले घालणार आहोत. त्यासाठी मी लाल मिर्च पावडर घेतलेला आहे. हा काळा मसाला, काश्मीरी लाल मिर्च, चिमूटभर अशी हळद घेतलेली आहे आणि किचन किंग मसाला, असे सुके मसाले त्यात घालायचे आणि त्यालासुद्धा व्यवस्थित एकजीव करून परतून घ्यायचं. जोपर्यंत कडाला तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला आपण परतवत राहायचा आहे. हा मसाला परतवत असताना जर तो कढईला चिटकू लागला तर त्यात थोडंसं पाणी घालायचं, अजून जास्तीचं पाणी घालायचं नाही. त्याला व्यवस्थितशीर परतवल्यानंतरच पाणी घालायचं आहे. बघा, आता आपला मसाल्याला कडाला तेल सुटत आहे. त्यानंतर मी त्यामध्ये ज्या मिक्सरमध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्याच्यात थोडंसं पाणी घालून टाकायचं आहे. हे बघा, आता आपण त्यामध्ये जे कटाचं पाणी काढून ठेवलेलं होतं ते घालायचं. तर बघा, आपण कटाचं पाणी घातल्यानंतर ती खूपच घट्ट दिसत आहे. त्यासाठी आपण आता त्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. ही आमटी थोडीशी पातळच असते तरच ती खायला छान लागते, कारण आमच्या घरात तिच्यामध्ये थोडा भात, थोडा कुरडाई, पापड आणि भजिया वगैरे असं मिक्स करून मग त्याला खाल्लं जातं. त्यासाठी ही थोडी पातळच ठेवते मी. तुम्ही तुमची आवडप्रमाणे घट्ट किंवा पातळ करा. आता त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि तिला किमान पाच किंवा सात मिनटं तरी गॅसची आच एकदम कमी करून उकडू द्यायचं, जे करून तिला व्यवस्थितशीर कडाला तरीसुद्धा येईल आणि तिचं चवसुद्धा वाढेल. त्यासाठी तिला लवकर गॅस बंद करायचा नाही, कमी गॅसवरती राहूच द्यायची. आता बघा, आपली आमटीला किती छान असं तेल सुटलेलं आहे. सगळ्यात शेवटी त्यात कोथिंबीर घालायची आणि आपली आमटी आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता तिला छान अशी तरी आलेली आहे वरती. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. आणि भेटूया आपण असा पुढच्या व्हिडिओमध्ये घरगुती आपला स्वयंपाकसाठी.